नमस्कार आणि जय भीम सर्वांना. तर आज आपण वजडी करणार आहोत. तर ही वजडी, ह्या दोन वजड्या होत्या, ह्या मी स्वच्छ करून धुवून कुकरला 7-8 शिट्ट्या घेतल्यात आणि ही बघा ह्या अशा प्रकारे शिजवून घेतली आपण. तर ह्या आपण वजडी मसाला म्हणजे सुकी करणार आहे, पातळ वगैरे नाही करणार आहे. ह्या स्वच्छ धुवून मी घेतल्यात, स्वच्छ साफ वगैरे करून. एखाद दिवशी मी वजडी साफ कशी करायची हा पण व्हिडिओ करेल. आता याला काय काय मसाला लागतोय आपण बघू. आपण मस्त गावठी पद्धतीने एकदम झणझणीत वजडी बनवायची आपल्याला. त्यासाठी मी वाटण्यासाठी इथे मसाला काढलाय. तर काय बघा, हे इथे मी ओला नारळ घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे थोडीशी मुठभर, इथे भरपूर प्रमाणात मिरच्या घेतल्यात. मसाल्याचा वापर कमी करायचा आपल्याला, लाल मसाल्याचा. इथे अद्रक आणि थोडासा लसूण, इथे अजून थोडासा लसूण लागेल आपल्याला. आणि हे वाटून घ्यायचं आपल्याला, नंतर मग काय लागतं मी सांगते. ठेवली आता इथे गरम करायला आपण. कढई गरम केल्यावर त्याच्यामध्ये तेल टाकायचे. आता इथे मी 2 कांदे, 2 टोमॅटो आणि कढीपत्ता घेतलाय, तो आपल्याला फोडणीसाठी वापरायचा आहे. आता इथे कढई आपली गरम झाली, इथे आपलं तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं टाकले. कढीपत्त्याची पानं तडतडली आहेत. आता याच्यामध्ये मी टोमॅटो आणि कांदा टाकते. कांदा टोमॅटो परतून घ्यायचा, त्यासाठी थोडंसं मीठ टाकते याच्यामध्ये, होईल. हे वाटण तयार झालं आपलं. हे वाटण आता आपल्याला कांदा लाल झाला की त्याच्यामध्ये टाकायचं. इथे हळद टाकते मी आता, अर्धा चमचा हळद घातली आहे. लाल मिरची पावडर, घरगुती मसाला आहे हा, थोडासाच टाकणार आहे मी. धना पावडर 1 चमचा. इथे हे परतलं की याच्यामध्ये मी लगेच मसाला कच्चा वाटलाय ना, मग आता जरा परतून घेऊया, जरासं 5 मिनिटच परतून घ्यायचं, जास्त नाही. आता हे परतूया आपण जरा व्यवस्थित, अजून थोडंसं जास्त परतायचं नाही गरज याला. मसाला जोपर्यंत परततोय तोपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. चॅनलला व्ह्यूज तर येत आहेत पण सबस्क्राईब नाही करत आहात तुम्ही, तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा चॅनलला आपल्या. आता हा मसाला बघा, आपला मसाला परतलाय मस्तपैकी. मी याच्यामध्ये जरासं गरम मसाला टाकते मी, बस एवढंच टाकायचं आहे. जरा होऊन घेऊया. आणि आता याच्यामध्ये लगेच मी वजडी टाकणार आहे, पण हे वजडी शिजवलेलं पाणी नाही घालायचं आपल्याला, फक्त ही वजडी घालायची याच्यामध्ये. वजडी खायला तर टेस्टी लागते, पण साफ करायचं खूप जास्त अवघड असते ती.
ते छानपैकी परतून घ्यायचं याला. खूप टेस्टी होते ही वजडी, मस्त झणझणीत बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत मस्तच लागते खायला. आम्ही ह्याच पद्धतीने करतो. तुमची अजून कोणती वेगळी पद्धत असेल तर कमेंटमध्ये सांगा मला. खूप टेस्टी लागते. मी याच्यामध्ये जरासं पाणी घालणार आहे मसाल्याचं. बस बस, ही तयार आहे आता आपल्याला. फक्त आता हिला 2 मिनटं मी वाफ देणार आहे, जरा झाकण ठेवणार आहे आणि नंतर कोथिंबीर याच्यामध्ये कापून टाकायची वर, की तयार आहे. हे बघा, मस्तपैकी वाफ आलेली आहे, मस्त आपली टेस्टी वजडी झालेली आहे, खूप सुंदर झाली आहे बघा, काय दिसते टेम्पटिंग. आता आपण प्लेटमध्ये घेऊया आणि मग बघूया. इथे आपली मस्त वजडीची प्लेट तयार आहे. इथे बाजरीची भाकरी आहे, मस्तपैकी कांदा लिंबू आहे. आता आपण मस्त लिंबू पिळूया मस्तपैकी. बघा किती सुंदर.